मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नदीजवळ असणाऱ्या एका छोट्या काजू बाग बागेबद्दल माहिती घेणार आहोत. सदरची आजची आपली काजूबाग पूर्ण नदीजवळ असून पूर्ण सपाट प्लॉटमध्ये म्हणजे पूर्ण सपाट मैदानामध्ये असलेली आपली आजची प्रॉपर्टी आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आमच्या konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन प्रॉपर्टी आणि व्हिडिओज तुम्हाला सहजरित्या आमच्या या यूट्यूब चॅनलवर पाहता येतील. तर आजची आपली ही बाग आपल्या देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर चला आजची आपली बाग ही आपण पाहूया. मित्रांनो, आज तुमच्यासाठी सुंदर अशी मस्त एक बाग घेऊन आलो आहे, ती पण देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये. पूर्ण टेबल तसेच पूर्ण डांबरी रस्त्याला लागलेली, म्हणजेच मुख्य एस टी जाणाऱ्या रोडला लागलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे. आजची आपली ही पूर्ण जमीन पाहिलात तर प्युअर मातीची ही जमीन आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही बघाल तर काजूची लागवड केली आहे, जी काजू साधारण सहा ते सात वर्षाचे हे आपले आजचे काजू आहेत, जे भरपूर उत्पन्न आपल्याला देतात. मित्रांनो, तुम्ही जर देवरुख नगरपंचायत हद्दीमध्ये म्हणजे देवरुखपासून जवळ आसपास जर एक बाग किंवा एक प्रॉपर्टी पाहत असाल तर ही प्रॉपर्टी नक्की तुमच्यासाठी आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये साधारण शंभर ते सव्वाशे हे काजू लागवड या ठिकाणी केलेली आहे. तुम्ही जर एक सुंदर फार्म हाऊस, ते पण नदीच्या जवळ जर तुम्ही आपलं फार्म हाऊस बांधायचा विचार करत असाल तर ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी सुंदर अशी प्रॉपर्टी मिळून जाणार आहे. आजच्या आपल्या प्रॉपर्टीला पूर्ण डांबरी रस्त्याचा मोठाच्या मोठा फ्रंटेज या ठिकाणी आपल्याला मिळून जातो. तो साधारण शंभर मीटरपेक्षा जास्त मोठा फ्रंटेज आपल्या बागेला हा डांबरी रस्त्याचा लागून आहे. तसेच ही प्रॉपर्टी रिसेल असल्यामुळे याची पूर्ण मोजणी करून या ठिकाणी ही काजू लागवड केलेली आहे. त्यामुळे टायटल क्लिअर असलेली तुम्हाला ही शेतजमीन मिळून जाणार आहे. बागायत शेतजमीन जी तुम्हाला नक्कीच आवडेल. ज्याला या ठिकाणी आज तुम्ही पाहिला तर काजूही या ठिकाणी लागले आहेत. काजूचं चांगलं उत्पन्न असलेली आजची ही आपली बाग आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी काजू हे आपल्या बागेत लागलेले आहेत. आजची आपली ही प्रॉपर्टी सत्तावन्न गुंठेमध्ये असून म्हणजे साधारण दीड एकरमध्ये असून सिंगल ओनर असलेली ही आजची प्रॉपर्टी आहे. पूर्ण निसर्ग सानिध्यात असलेली आजची ही आपली बागायत शेती तुम्हाला नक्की आवडणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये जर लाईट कनेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर काही अंतरावर या ठिकाणी लाईट आलेली आहे. तिथून एक दोन चार पोल टाकून ह्या ठिकाणी लाईट घ्यावी लागणार आहे.
मुख्य देवरुख बाजारपेठेपासून काही किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही प्रॉपर्टी तुम्हाला नक्कीच या ठिकाणी आवडेल. तुम्ही पाहिलात तर समोर बघा, पूर्णच्या पूर्ण व्ह्यू या ठिकाणी म्हणजेच त्या कोकणी निसर्गाचा व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. तसेच जवळ नदी असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला बारमाही पाणी मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या बागेमध्ये अंतर्गत पिकं म्हणजेच कलिंगड लागवड असेल किंवा ड्रॅगन फ्रूट असतील किंवा इतर कोणतेही फळ लागवड असेल या ठिकाणी तुम्ही करू शकता आणि त्याचं चांगलं उत्पन्न तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तशीच हळद लागवड असेल, अंतर्गत अशी पिकं या ठिकाणी आपल्या बागेमध्ये ही घेतली जातात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीपासून देवरुख बाजारपेठेचा विचार केला तर ती तुम्हाला पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती मिळून जाते. म्हणजेच त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण तालुक्याचं मार्केट, तसेच वैद्यकीय सुविधा, कॉलेज असतील, तसेच मराठी शाळा, इंग्लिश मीडियम शाळा या ठिकाणी तुम्हाला मिळून जातात. जर तुम्हाला मुलांच्या भविष्याचा विचार असेल तर या ठिकाणी तुम्ही आपली गुंतवणूक करू शकता, जेणेकरून या ठिकाणी शिक्षणाचा मार्गही पूर्ण जवळ आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या ठिकाणावरून पाहिलात तर फार्मसी कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजही आपणाला सहजरित्या जवळ मिळून जाते. मित्रांनो, असा सुंदर प्लॉट तुम्हाला पुन्हा अशा देवरुखच्या मुख्य नगरपंचायत हद्दीमध्ये पाहायला मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास ही प्रॉपर्टी पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच लवकर आमच्याकडे बुकिंग ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला हा सुंदर असा प्लॉट पाहायला मिळेल. तुम्ही समोर पाहता ही नदी, बारमाही वाहणारी नदी आपल्या प्लॉटजवळ एकदमच जवळ आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या ठिकाणाहून बारमाही कायम ही वर्दळ, गाड्यांची वर्दळ या ठिकाणी चालू असते. आपल्या या आजच्या प्रॉपर्टीपासून तुम्ही विचार केला तर बाजूला आजूबाजूला पूर्णच्या पूर्ण डेव्हलपिंग ही चालू आहे. तशीच वाडी वस्ती पण या ठिकाणी आपल्याला चारशे पाचशे मीटरपासून ही पाहायला मिळते. तर मित्रांनो, आजच्या ह्या अशा सुंदर लोकेशनला असलेल्या आणि सुंदर ठिकाणी पूर्ण मातीच्या प्लॉटची किंमत ही मालकांनी टोटल किंमत ही वीस लाख रुपये सांगितली आहे. मित्रांनो, यामध्ये नक्कीच थोडंफार निगोशिएबल म्हणजेच तडजोड ही केली जाणार आहे. जेव्हा तुम्ही मालकोमालकी व्यवहाराला बसाल तेव्हा या ठिकाणी या ठिकाणी थोडीफार म्हणजे स्लाइसली ही तडजोड होणार आहे. तेव्हा अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही मिस करू नका, कारण अशी ही प्रॉपर्टी आमच्याकडे क्वचितच या ठिकाणी येत असते. तर मित्रांनो, पुन्हा सांगतो, जर तुम्ही konkanighar या चॅनल नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, तसेच नोटिफिकेशन बेलला क्लिक करून आमच्या रेग्युलर अपडेट मिळवा. जे नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असो त्याचे अपडेट तुम्हाला पूर्ण मिळून जातील. तसेच आजचा हा आपला बागायत शेतीचा प्लॉट जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये तो शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून पाहता येतील आणि त्या परचेसही करता येतील. तर पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन फक्त तुमच्यासाठी, तीही आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तर पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.